मैदा वापरायचा नाही. या दिवाळीत मी शक्य तेवढं कमी मैद्याचा वापर करून पदार्थ बनवणार आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करते हेल्दी अशी मठरी, ज्यामध्ये मी मूगची डाळ आणि गव्हाच्या पिठाचा यूज करणार आहे. मूगची डाळ मी पाच तासापूर्वी ना भिजवत घातली होती पाण्यामध्ये आणि जेवढं पाणी काढता येईल तेवढं काढून मस्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. एक वाटी मूग डाळ जर भिजवत घातली असेल ना तर त्यासाठी दीड ते दोन वाटी गव्हाचं पीठ लागतं. सोबतच मी यामध्ये ना जिरं, ओवा, तीळ, कसुरी मेथी, कलोंजी आणि मीठ टाकलेलं आहे. कलोंजीच्या ऐवजी तुम्ही काळी तीळचा उपयोग करून घेऊ शकतात आणि कसुरी मेथीच्या ऐवजी तुम्ही नॉर्मल मेथी असते तिला बारीक चिरून तिचाही उपयोग करून घेऊ शकतात. आणि थोडाही पाण्याचा उपयोग न करता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आणि बघा, ही स्टेप खूप गरजेची आहे, म्हणजे थोडासा गव्हाच्या पिठामध्ये तूप जे आहे ना अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, ज्याचा उपयोग आपण अशा पद्धतीने लावण्यासाठी करणार आहोत. याच्या मदतीने खूप छान लेअरिंग होते आणि जसं तुम्ही इथे बघताय ना, ही स्टेप फॉलो करायची तसं बऱ्याच वेगवेगळ्या शेपमध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण याला बनवून घेऊ शकतो. मी लॉंग व्हिडिओमध्ये दोन प्रकार शेअर करणार आहे तुमच्यासोबत, पण सध्या ह्या व्हिडिओत एकच प्रकार शेअर करते. समजलं असेल तुम्हाला मी कशा पद्धतीने ह्या मठऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. यांना तळून घेण्यासाठी मी तेलाचा उपयोग करते. गॅस जास्त फुल करायचा नाही, मीडियम किंवा स्लोच असू द्यायचा. जितका स्लो गॅसवर आपण याला तळून घेतो ना तितक्या छान मस्त खुसखुशीत बनतात आणि खूप क्रिस्पी बनतात. मैद्याचा उपयोग अजिबात केलेला नाहीये म्हणून हेल्दी आहे. तुम्हीच पहा इथे किती छान क्रिस्पी आणि मस्त अशा ह्या मठऱ्या बनलेल्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.